गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावनो बहिण. काय चाललंय चाललंय करायचं?
Good morning.
Good morning. मुख्यमंत्री, आमचं मुख्यमंत्री. तर मी तुम्हाला काल एक व्हिडिओ सोडला होता ना की बाबा दाजीनं शेगडी आणलेली आहे माझ्यासाठी गिफ्ट, आणि ते तुम्हाला मी दाखवते की कशी चालू करायची आणि कसं त्याच्यावर स्वयंपाक करतो होतोय बरं का. तर डायरेक्ट भावना बहीण आहे बघा, आता हे अशा छोट्या छोट्या काड्या आहे ना याला लागतात. मोठ्याला पण तुम्ही टाकलं ना जर समजा मोठ्याला नसते का ते, तर ते हा गंडकुळं, नाही तर डबल काही म्हणते ना सडके गंडकुळं म्हणली, असं म्हणली तसं म्हणली.
गंडुक असे बारकले
हां, तर असं टाकायचं, याच्यामध्ये पनीर टाकायची बरं का. हे बघा पनीर टाकायची आणि इथं बटन आहे हे बघा. तर याला आहे ना असं चालू करायचं तीन याच्यावर चालू केले काय हे बघा इथून बंद होतंय, आता बंद झाले, आता चालू करते बघा.
हो.
हे असं चालू. तर हिला चार्जिंग करावं लागते. एक सांगायची गोष्ट म्हणजे रात्रभर हिला चार्जिंग, रात्रीच्याला लावायची चार्जिंग आणि चार्जिंग करायची, असे मस्त लाकडं टाकायचे, स्वयंपाक सगळा होऊन जातोय बघा.
आणि मस्त त्याच्यावर बाजरी भाकरी टाकायच्या आणि चिकन आणायचं
हम्म, बाजरीच्या भाकरी. हा
आणि मग लगेच तिथून चिकन गायबी होतं. पळी असली संग हे मॅडम आमच्या गायब करून टाकतात, शिल्लक नाही शिल्लक नाही बघू बघू
काय खोटं बोलताय दाजी, किती झालं मटण तरी खाल्लंय का मी आता? हा याच्यासाठी आहे ना याला याला छिद्रच बरं का इथून हवा येण्यासाठी, कारण की याला फुकावं नाही लागत आहे, फुकायची गरज नाही याला.
खाली शिल्लक.
आपण मग ते ते हवा निघती ना ती आतून, तर मग ते जाळ चलत राहतोय. हे इथं चावी दिली आतून समजा ते असं हे करायचं म्हणजे त्यातली राख खाली पडती, राख साचली की. आणि आपल्याला चालू करायचं असलं ते ढक्कन असं फिरून टाकायचं म्हणजे ते बंद होऊन जाते. तर अशी शेगडी घेतली. आता बघा तुम्हाला जर आवडली असली तर सांगा मला कमेंट करून. पण जेव्हा आपण हे मला घेत मी घेतली होती का तेव्हा मला खूप म्हणजे असं वाटलं होतं अरे यार मी घेतली होती म्हणते का दाजीनं. मी जेव्हा बघितली होती ना, जेव्हा मला सगळ्यात पहिले मी ती शेगडी बघितली होती तर मी काय म्हणलं होतं खरंच चांगली म्हणजे असं तसं, पण याला चार्जिंग लावावं लागत गो, काय फायदा होईल चार्जिंग पण.
नाही चार्जिंग लावला ते पण जाळ बघा ना कसं तिच्यात.
अहो जा आहे का मग, पण आता फुकटची फाकट ती चार्जिंग पण जाती, लाकडं पण जळते. हा आहे का नाही फुकट दोन दोन कामं सांगा बरं तुम्ही.
त्याला काय होतं,
दोन दोन हे ना इंधन जळायला लागलं ना ते, हा जळायला का नाही तुम्ही सांगा भांडण बहिण, दोन दोन इंधन जळायला का नाही? एक तर आपलं चार्जिंग पण चालली. आता असं म्हणलं तर शेगडीवर आपण आपली लाईटची शेगडी नाही का, तर लाईटची शेगडी लावली की त्याच्यावर स्वयंपाक होती, पण एवढं आहे की त्याच्यावर भीती वाटती शाट लागायची.
हे चांगलं
हे सेफ आहे, याच्यावर शाट नाही लागत आहे.
पाणी ठेवायला याला त्याला चांगलं
हा हा आणि मी शेगडी वापरीत नाही. त्याची पान ठेवायचं का तुम्हाला जाळ चालेल.
हे नंतर ठेवतो.
मी शेब शेगडी वापरीत नाही आहे लाईटची, हे तुम्हाला पण माहिती आहे का, मला शॉर्ट बसला होता एकदा दोनदा, त्याच्यामुळे मी काय लावित नाही.
आणि आवडत पण नाही मला आणायला घरामध्ये, लई भीती वाटते मला अतिशय प्रमाणात. ती शेगडी मला ना मला थरथर थरथर काप होतो. तर मग त्याच्यामुळे दाजी म्हणले की आपण ही शेगडी घेऊ, ही खास मेन कशासाठी आणली पाणी तापवायला. तर तुम्ही याच्यावर हे पण करू शकताय, स्वयंपाक पण करू शकता.
स्वयंपाक बी करतात.
दाजी इकडे बघा आपण पोट घेऊ. तर सांगा मला नक्कीच.
ते थंडीमध्ये काम येते बघा हिवाळ्यात शेकायसाठी.
हो थंडी, हा तर इंधन किती लागेल दाजी?
त्याला काय होतं,
तर भावना बहिणी नक्कीच सांगा तुम्ही कमेंट करून. आता मला तर थोडं हे वाटलं की उगाच खर्च केला.
खर्च केला. आता ही शेगडी आणली तर ही शेगडी गेली ती रुसून आली बाबा कशी तरी.
अहो तवा तरी ठेवा त्याच्यावर, आपण हे करू ना, भाजी करायची बघा, वड्याची भाजी करायची. तर तुम्ही दाखवा आपल्या बहीण भावंडाला. हा धावा ना, धावा धावा, धर धर धर.
नाही नाही थांब, मी आणतो. नाही आणतो, थांब थांब, मी आणतो, थांब, बस ना बस इकडे.
कांदा पण आण राजा, दोन कांदे आणा आणि तवा आणा आणि इळटी आणा. इळटी म्हणजे तवा आपलं भाजी तर होईल ना त्याच्यावर. तर अशा प्रमाणामध्ये आहे ना आपण याला कमी पण करू शकतो. तर हे बघा, आणि हे जे आहे का याला इथून असं छिद्र आहे बघा, हे हे बघा इथून हे असं हे हे असं करायचं. राख जर त्यात भरली ना तर असं काढायचं सगळं चुल्ला म्हणजे गार झाल्यावर, हा गरम असताना नाही बरं का. तर अशा प्रमाणामध्ये ही शेगडी आहे बरं का. तर तुम्ही नक्की सांगा भावांनो बहिणींनो मला कशी आहे काय आहे. पण मला तर वाटतं की बाबा फुकटची फाकट ते चार्जिंग पण जाती आहे की नाही, आणि इंधन जळतंय ते वेगळं, पण चुलीसारखं म्हणजे फुकावा नाही लागत आहे.
हो का?
हो चांगला आहे ना तवा,
हो लक्षात आलं.
चांगला आहे ना? कुठं होता तवा?
हा त्या रेकवर.
हा ठीक आहे, आणि धुवून एक मिनिट. नव नळ नव्हते.
नव्हते नळ होत आता कुठं नाही होत.
बरोबर बरोबर.
नळ असून बी आताच्या पोराला बायका म्हणतात भरा ना मग तुम्हाला काय मोटर सुरू करायची ना पाणी भरायचं आणि त्या झोपायच्या खुशाल. हा टाकीत पर्यंत धरायचं तुम्हाला मोटर सुरू करून तुम्हाला कुठं टाक्यावर आणायचं, काय टाक्यावर आणायचं?
मामा मी पण अशीच म्हणते माझ्या
मग लय लाडक्या बायका निघाल्या आता,
लाडक्या बहिणी, लाडक्या बायका.
लाडक्या बहिणी लाडक्या बायका लाडक्या बहिणी आता तिथं आमच्या तिथे हे भेटायचं ते भांडे बासनाचं तिथं येऊन जेवण करायला त्या स्वयंपाक करून येऊन तिथं जेवण करायला त्या धाब्यापाशी तिथं ते हा एक माणूस आमच्या झाला तिथं जेवण करायला अशी पंगत बसली बायाची जेवण करायला
हा होय. हा बाम
घरून येऊन तिथं तिथं नाही त्या अलीकडे त्या वाटत धाबे तिथं ते हे तिथं पाणी भेटत नाही तिथं तिथं
पहा पहा.
काय
आणि होय मामा तुम्ही ते जातेवर दळून हे केलं, पिठाची भाकर खाल्लेली का?
हा आम्ही सुद्धा दळू लागलो आमच्या माईला दोघं जण
पहा भावना बहिण. होय पहा मामा त्यांच्या माईला दळू लागायचे. मामा म्हणते तर मी सुद्धा हा होय.
माईनं भाकरी लागायचं आणि आपण पाणी आणायचं शेण दोन घागरी
आणि ते ज्वारी कधी दळायची?
जेव्हा.
ज्वारी दळत होती ना पहिले, ज्वारी जास्त होती, गहू नव्हते जास्त.
जेवण होते तर मग हा आता आपल्याला समजा भाकरी करायच्या तर मग कधी दळायचं ते?
ती सकाळी तीन वाजता उठावं लागत होतं. तीन तीन वाजता उठून दोन घंट्यात दळायचं आणि मग त्यानं स्वयंपाकाला लागत आपण पाणी आणायचं.
सकाळी? हा बापरे,
आता तीन वाजता तर सगळे दिवस निघतो झोपायचे पुरी.
आता बारा वाजूच तर झोपतात.
आता मी इतकं काम करतो, कोणाला उठवतो सकाळी बरं का, तिकडून मागं आलो का ते सून म्हणते तुम्हाला झोप येते की नाही, तुम्हाला झोप येते की नाही, आपण तुम्ही चार वाजता उठवतो.
हा हा बाई चार वाजता उठतात. तुम्हाला सवय आहे ना दाजी? थांबा एक मिनिट.
एवढं काम करून मी चार वाजता उठवतो आणि आम्ही नुसतं खडपाला जातो तर दिवस निघून झोपतो.
पा आहे का बघा बघा भावनो बहिणो, मेहनत करून सही ना मामाचं म्हणजे बघा मामा एवढी मेहनत करताय आणि मेहनतीवाले आहेत खरंच सांगायला आले. दिवसभर एवढं मेहनतीचं काम करताय, हे एवढं मेहनतीचं काम आहे ना, हे आसान काम नाही बरं का. कारण की ही मशीन जेव्हा चालू होती ना सारखं हिच्यामध्ये आहे ना ते हे टाकावं लागतं, रेती, सिमेंट, पाणी, अजून ती खडी सारखी टाकावं लागती. आणि खरी गोष्ट सांगायला आले मामा आहे ना, मला आज मामाकडून एक प्रेरणा म्हणजे प्रेरणा भेटली की बाबा मी नेहमी म्हणत असते मग हे दुखायले दाजी, मग ते दुखायले दाजी. आणि बघा मामा किती काम करताय. तर आज याच्यानंतर मी कधी असं हे नाही म्हणणार की बाबा मग हे दुखायले का ते दुखायले आणि हे नाही करणार. दाजी म्हणते, मामा म्हणते की पहिला जमाना खूप लय वेगळा होता, बायाला सकाळी उठून सैना काम करावं लागत होतं, दळावं लागत होतं पीठ म्हणजे आपलं ज्वारी असं. आणि आता बघा आता किती सोपं झालंय सगळं, तरी पण बायाचं दुखतंय.
लेडीज असं उठत नाही लवकर.
हम्म तरी पण बायाचं दुखतंय.
हो दुखत नाही.
वलार वलारनी आलार आलार झाले बाया आता.
हो
खरं काय नाही मित्रांनो, हे बघा कामाला आले तर कामगार लोक, म्हणून मी त्यांना विचारायला आले होते, म्हणलं काय चाललंय मामा काय नाही. मामा पहिले काही गोष्टी सांगायला होतं की पहिलं किती स्वस्त होतं आणि किती म्हणजे हे होतं आणि आता किती महाग झालंय, हो की नाही मामा?
ते मागे वीस रुपये माग तर मागल्या बाकडामध्ये चाळीस रुपये पाचशे रुपये काही बी काही बी चाळीस रुपये घ्या काही बी.
आहे की नाही? होय. आणि मित्रांनो तुम्हाला वाटत असेल मामाचं वय, पण बघा मामा आता सुद्धा म्हणजे एक दणगट पोरासोबत काम करते. मला आजच्या मला आजच्या वाटला जेव्हा मी मामाला बघितलं ना, मी म्हणलं अरे म्हणलं मामा तुम्ही आता काम करताय, आमच्यासारख्याला काम होत नाही, घरच्या घरचं काम नाही होत, हातपाय ठणकत आहेत, हे होय ते होय.
लय महाग होतं पहिले ना.
पण मामा एकदम मस्तपैकी टणटणीत काम करते. तर
या घर बांधला म्हणून काम करू नाही मला, नाही मग नाही काय करत.
होय, घर बांधलंय स्वतःच, मग आता त्याच्यामुळे खर्च समजा हे करायचंय काम.
हो आता पोराची पगार येते पण तो मिळून मी
आणि लेकरं किती तुम्हाला? एकच पोरग आहे? पोरगी नाही?
पोरगी आहे,
पोरगी आहे? अच्छा अच्छा, होय.
लग्न दोघांचे झाले,
मग बघा घर घर बांधलंय, त्या घरासाठी म्हणजे आता खर्च केलाय. आणि आता बघा कामाला दुसऱ्याच्या इथं कामाला जाऊन सैना जे काय व्हायना पैसे फेडायचे.
पैसे फेडायचे.
बघा भावंड बहिण गावाकडची अशी परिस्थिती बघा आमच्याकडे, लय वाईट परिस्थिती बरं का गावाकडे आमच्या. जेव्हा काम गरीब माणसाची किती त्यांना बघितलं ना की बघा ना किती काम करतात. अजून हे एक ह्यो शाळा शिकायच्या उमरमध्ये बघा कसं काम करतो.
हा बघा हे पोरगा
तिची वय किती? याच्या मोठ्याला पोरं शाळा शिकते.
आहे ना.
हं.
मामा म्हणते तर की पहिलं शंभर रुपयामध्ये थैली भरून येत होती आहे ना मामा, आणि आता हजार रुपयाने
हो हो तरी पुरत नाही, पुरत नाही.
तरी पुरत नाही.
बाजार भरपूर बाजार होत नाही, होत नाही, होत नाही.
हा तर म्हणते तर की पहिलं किती हे होतं लय, आणि त्या म्हणजे चांगलं पण होतं, बरकत पण होती त्याला. आणि आता असं झालंय की त्याला काय बरकत नाही, काय नाही, नुसतं काम काम. कारण की मै
पण गरम धान्य ना पहिल्यांदा दळून होतं, जात्यावर दळून,
हा बर हो मामा, पहिले जातीवर जाऊन होत आहे ना.
जात्यावर दळून तीन वाजता उठायच्या, जात्यावर दळायचं पीठ, पीठ भरून ठेवायचं, घागरीला पाणी बी आणायचं.
हा
आता नळाचं पाणी आहे, तरी पण कोणी भरीत नाही त्याला, त्याला मोटर आहे, चाललं पाणी आयतं राहत ना.
बर <laughs>
म्हणजे पहिल्यांदा आम्ही शेंदून नेत होतो, शेंदून, नळ गिळ काय नव्हते पहिल्यांदा.
है ना. बघा मित्रांनो, आहे का पहिले नळ नव्हते, मामा म्हणते तर नळ नव्हते. थांबा.